तुकोबाराय सांगतात, संतांनी, विष्णुदासांनी हे सामर्थ्य, हे नित्यत्व, ही संपन्नता कशाच्या आधारावर प्राप्त केली? भावबळे विष्णुदास. संतांकडे, भगवत भक्तांकडे, विष्णुदासांकडे असं एक बळ आहे, त्याचं नाव आहे भाव. शास्त्रांनी मुख्य 10 प्रकारांची बळ सांगितली आहेत बरं का. शरीर, मन, बुद्धी, अर्थ, सत्ता, लौकिक, धर्म, तप, ज्ञान आणि भाव. भाव. या सगळ्या 10 बळांमध्ये ज्ञानबळ आणि भावबळ हे दोन श्रेष्ठ सांगितले बरं का. ज्ञानबळ श्रेष्ठ का? मोक्ष प्राप्त करायचा असेल तर ज्ञान गरजेचं आहे. ज्ञानादेवा तु कैवल्यम इति शास्त्रेषु दिंडिमा. किंवा ज्ञाने विना मोक्षो नाही हा सिद्धांत, वेद बोले हात उगारणी. ज्ञान श्रेष्ठ सांगितले बरं का. मोक्ष प्राप्त करायचा असेल, भावेन देवं कलया नरेंद्र, धनेन कांता कपटेन शत्रू, सत्येन मित्रं कृपया च पुत्रं, ज्ञानेन मोक्षं वशमान मोक्षः. ज्ञानानं मोक्ष प्राप्त होतो बरं का, पण ज्ञानानं केवळ मोक्ष प्राप्त होतो, भावबळ ज्ञानबळापेक्षा मोठं आहे बरं का. भावानं मोक्ष तर प्राप्तच होतो, पण ज्ञानानं जो काही परमात्मा, ज्ञान संपन्न असणाऱ्या वेदाला जो परमात्मा कळालेला नाही, वक्तृत्वामध्ये सर्वश्रेष्ठ असणारा शेष ज्याला भगवान परमात्मा आकळलेला नाहीये, तो भगवान परमात्मा आकळून देण्याचं काम भावबळ करतो.
जे जे काही निर्माण झालं त्याला नाश निश्चित आहे. असं असताना तुकोबाराय नाही नाश पावत का म्हणतात? कितीही मोठं आयुष्य असू द्या, अहो ब्रह्मदेवाला सुद्धा नाश आहे. एक ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये कथा फार सुंदर आली बरं का. एकदा असं झालं म्हणे, नवीन इंद्रदेवाची नियुक्ती झाली. एक मन्वंतर झाले की एका एका इंद्राचं महाराज आयुष्य संपतं, मग दुसरा इंद्र बसणार. आणि एक इंद्रपद प्राप्त झाल्यानंतर त्या इंद्रानं असं ठरवलं, या त्रिभुवनामध्ये याच्या आधी सुद्धा आणि याच्या नंतर सुद्धा असा राजमहाल कोणीही बांधू शकणार नाही, एवढा मोठा राजमहाल मी बांधणार. भगवान विश्वकर्मांना बोलवलं आणि विश्वकर्मा भगवंताला सांगितलं, राजमहाल बांधा. अहो 100 वर्ष भगवान विश्वकर्माला बांधायला लागली, काय दिव्य महाल असेल तो, अत्यंत नयनरम्य, सगळ्या सोयींनी युक्त असणारा राजमहाल बांधला. राजमहाल बांधून झाल्यानंतर इंद्राला गर्व झाला की माझ्यासारखा राजमहाल माझ्या आधीच्या इंद्राने सुद्धा बांधला नाही, भगवान विष्णूंनी नाही, शंकरांनी नाही, ब्रह्मदेवांनी नाही, माझ्यासारखा राजमहाल कोणाचाच नाही त्रिभुवनात. गर्व झाला. बरं, आता गर्वाची निवृत्ती करायची. देवर्षी नारदांना लक्षात आलं की इंद्रदेवांना गर्व झाला आणि गर्व झालेला चांगलं नाही. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा. अहो ज्याचं कल्याण व्हावं ना त्याला अहंकार झाला नाही पाहिजे बरं का. अहंकार झाला एकदा का मी कोणीतरी आहे असं म्हटलं तर आत्महत्येचं पातक लागतं. आणि शास्त्रानं सगळ्या पापांना प्रायश्चित्त सांगितले, पण आत्महत्येला प्रायश्चित्त नाही सांगितले बरं का. मला सांगा, मग माझ्यासारखा मूर्ख माणूस दिवसातून किती वेळा आत्महत्येचं पातक करत असेल सांगा बरं. म्हणून अहंकार चांगला नाही, गर्व चांगला नाहीये, कारण आत्महत्येचं पातक लागतं. इंद्राला अहंकार झाला आणि देवर्षी नारदांच्या लक्षात आलं, या इंद्राचा अहंकार घालायचा असेल तर आपल्याकडे एक रामबाण उपाय. देवर्षी नारदांनी एका ऋषीला बोलवलं, त्यांचं नाव होतं लोमश ऋषी. ही ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये कथा आली बरं का. लोमश ऋषींना बोलवलं. लोमश ऋषींनी गवताची चटई तृणासन घेऊन हातामध्ये इंद्रदेवाकडे आले. इंद्रदेवांनी लोमश ऋषीचं स्वागत केलं, पाद्यपूजा केली आणि इंद्रदेव लोमश ऋषींना विचारू लागले, महाराज अहो माझा राजमहाल बघितला का?
कसा राजमहाल आहे, याच्या आधी होता का असा? लोमश ऋषी म्हणे, नाही, बरोबर आहे म्हणे इंद्रा, तुमचं बरोबर आहे, तुमच्यासारखा राजमहाल कोणाचाच नाही हो. अहो, भगवंताचं वैकुंठ, ब्रह्मदेवाचा सत्यलोक आणि भगवान शंकराचं कैलास सुद्धा फिकं पडावं एवढा राजमहाल आहे. असं म्हणल्यावर तर इंद्रदेवांना अजून अहंकार झाला. बरं, इंद्रदेव आता राजमहाल चांगला आहे असं म्हटल्यावर शांत बसावं. इंद्रदेवाने परत प्रश्न विचारला लोमश ऋषींना, महाराज अहो तुम्हाला आहे का म्हणजे काही झोपडी वगैरे, काही आश्रम आहे का? लोमश ऋषींनी सांगितलं, नाही, मला काही आश्रम, मला काही झोपडी नाही. माझ्या हातामध्ये हे तृणासन आहे, हे गवताची चटई आहे, ती गवताची चटई कुठेही टाकतो आणि कुठेही रात्रीचा मुक्काम करतो म्हणे. मला घर नाही, मला दार नाही, मला आश्रम नाही, मला झोपडी नाही, मला काही नाही. इंद्रदेवाने विचारलं, अहो महाराज कशामुळं? त्यावेळेस लोमश ऋषींनी उत्तर दिलं म्हणे, अरे इंद्रदेवा, आयुष्य अगदी क्षणभंगूर आहे, क्षणभंगूर नाही भरवसा, कधी जाईल, कधी काळ काळ घाला करेल काही सांगत नाही, सांगता येत नाही. आणि असा क्षणभंगूर नाशिवंत आयुष्यामध्ये मी भगवंताचं नामस्मरण करू का घर बांधण्यामध्ये वेळ खर्ची घालू? मी आयुष्यावर भगवंताचं नामस्मरण करतो म्हणून मला घर बांधायलाच वेळ नाही. चर्चा चालली आणि चर्चा चालू असताना इंद्रदेवाचं लक्ष लोमश ऋषीच्या शरीरावर गेलं. लोमश ऋषीच्या सगळ्या अंगावर केस होते महाराज, फक्त छातीवर रुपयासारखा एक छोटासा चट्टा होता, तेवढ्या भागातच फक्त केस नव्हते, बाकी सगळीकडे केस होते. इंद्रदेवाने विचारलं, महाराज हा चट्टा कशाचा? लोमश ऋषींनी सांगितलं, इंद्रदेवा, मी भगवान शंकराची घनघोर अशा प्रकारांची तपश्चर्या केली, भगवान शंकर प्रसन्न झाले, मला भगवान शंकरांनी वर मागायला सांगितला. मी भगवान शंकरांना सांगितलं, देवा मला अजर आणि अमर करा. भगवान शंकर म्हणाले, ब्रह्मदेव सुद्धा अजर अमर नाही, मी तुला अजर अमर करू शकत नाही, पण तुला दुसरा जो काही वर पाहिजे असेल तो मी वर द्यायला तयार आहे. त्यावेळेला मी भगवान शंकरांना असा वर मागितला इंद्रा की जेवढे माझ्या अंगावर केस आहेत तेवढे कल्प मला आयुष्य द्या. आता कल्पाचा हिशोब तुम्हाला सांगतो बरं का. आता कलियुग आहे 4,32,000 वर्षाचं, त्याच्या आधी 8,64,000चं द्वापार युग, त्याच्या आधी त्रेतायुग 13 लाखांचं, त्याच्या आधी द्वापार कृतयुग, असं 43 लाख मिळून एक चतुर्युग तयार होतं. असे 4 युग 72 वेळेला झाले तर एक मन्वंतर होतं, आणि एक मन्वंतर असे 14 मन्वंतर झाले तर एक कल्प होतं.
आणि एक कल्प म्हणजे ब्रह्मदेवांचा 12 तासांचा दिवस, सकाळी 6 ते संध्याकाळी 6. ब्रह्मदेवाच्या 12 तासाच्या दिवसामध्ये 14 इंद्रावर अंत्यसंस्कार करावे लागतात, एवढं इंद्राचं आयुष्य कमी. आणि अशा ब्रह्मदेवाचा 12 तासाचा एक दिवस झाला की लोमश ऋषीच्या शरीरावरचा एक केस गळून पडायचा. काय आयुष्य! आणि हे ऐकल्याबरोबर इंद्रदेवानी साष्टांग दंडवत घातला. अहो, ज्या लोमश ऋषीला एवढं आयुष्य आहे, पण एवढं आयुष्य असताना सुद्धा त्या लोमश ऋषींना माहितीये माझं शरीर नाशिवंत आहे, मला कधी ना कधी जायचंय, मी आयुष्यावर ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहा ही गुणवर्य वसती जेथ म्हणून येतो भगवंत. सहा गुणांचं भग ज्याला प्राप्त झालं, सहा गुणांची संपन्नता ज्याला प्राप्त झाली त्याला भगवान म्हणा. भगवंताची संपन्नता 6 गुणांनी आहे आणि संतांची संपन्नता काय 26 गुणांनी आहे. आणि स्वतः भगवंतांनी सांगितली आहे, अभयं सत्व संशुद्धिर ज्ञान योग व्यवस्थिती दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम् तेजः क्षमा धृती शौच मद्रोहो नातिमानिता भवन्ति संपदं दैवीं नभिजातस्य भारत. अहिंसा सत्यमक्रोध त्यागः शांतिरपैशुनं दया भूतेष्वलोलुप्त्वं मार्दवं ह्रीरचापलम. मला सांगा, भगवंताची संपन्नता 6 गुणांनी युक्त आहे आणि संतांची संपन्नता 26 गुणांनी युक्त आहे. मग संपन्न कोण? निश्चितच संत हे भगवंतापेक्षा अधिक संपन्न. विठ्ठल. आता शेवटचं लक्षण सांगितलं, विश्वासार्हता. संत जास्त विश्वासार्ह आहेत का भगवंत जास्त आहे? तर या जगामध्ये सगळ्यात जास्त विश्वासार्ह कोण असेल तर ते म्हणजे संत आहे. देवावर विश्वास ठेवला पण देव विचार करतो याचा हेतू काय, हा पापात्मा आहे का पुण्यात्मा आहे, याचा हेतू शुद्ध आहे का अशुद्ध आहे, याचा हेतू काय, त्याच्यानुसार त्याला फळ देतो. आपल्याला महाभारतातलं उदाहरण माहिती आहे. दुर्योधनानं कृष्ण परमात्म्यावर विश्वास ठेवला, दुर्योधनाचा घात झाला. बरं का? प्रसंग असा घडला होता, महाभारतामध्ये कौरव पांडवाचं युद्ध चालू आहे आणि कौरवाकडचे सगळे रथी महारथी सगळेजण मरण पावले. मग आता काय करावं? दुर्योधन हतबल झाला आणि आपल्या आई गांधारी जवळ आला आणि आईला म्हणू लागला, आई माझा पराभव निश्चित आहे, मी धर्मराजाला, मी युधिष्ठिराला मी शरण जातो, माझा पराभव निश्चित आहे. त्यावेळेला गांधारीने सांगितलं, अरे बाळा, मी आयुष्यभर पातिव्रत्याचं आचरण केलेलं आहे. पतीची या मता अनुसरून पतिव्रता. लग्न झाल्यानंतर तुझे वडील, अरे सुयोधना, तुझे वडील अंध आहेत हे कळल्यानंतर माझे पती जर सृष्टी पाहू शकत नसतील तर मी सुद्धा सृष्टी पाहणार नाही, म्हणून मी माझ्या डोळ्यावर काळी पट्टी बांधली आणि आयुष्यभर भगवान शंकराची उपासना केली आहे. बरं का? इडा देव भ्रमणर यज्ञ बृहस्पती रोक्ता मदान शुभम शशद विश्वे देवाः सुप्तवाच पृथ्वी मातर्मामा हेवंशे मधुजनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्षामि मधुपचामि मधुमतिं देवेभ्यो वाचबुद्ध्यासौ शुश्रूषन्ना मनुष्यभ्यस्तमा देवा अनंत अवतु शोभाये पितरो नो मदन्तु. शांती शांती. आयुष्यभर भगवान शंकराची तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्येचं आणि पातिव्रत्याचं तेज, बाळा तू नग्न होऊन विवस्त्र होऊन माझ्यासमोर उभा राहा, ते पातिव्रत्याच्या तेजानं तुझं सगळं शरीर वज्राचं होईल. आणि तुझं एकदा का शरीर वज्राचं झालं तर कृष्ण परमात्म्यानं जरी तुझा पराभव करायचं ठरवलं तर कृष्ण परमात्मा सुद्धा तुझा पराभव करू शकणार नाही. काय कर, जा गंगेवरती स्नान करायला जा आणि स्नान करत असताना स्नान करून सुचिरभूत अवस्थेमध्ये विवस्त्र नग्न होऊन माझ्यासमोर येऊन उभा राहा. स्नानाला गेले, स्नान झालं आणि विवस्त्र होऊन दुर्योधन सुयोधन आईकडे निघाला. वाटेमध्ये कृष्ण परमात्मा भेटले. अरे दुर्योधना, काय करतोयस? काही नाही देवा, आईकडे जातोय. कशासाठी? अहो देवा, माझ्या आईकडे गेलो आणि माझ्या आईनं जर माझं शरीर तिच्या पातिव्रत्याच्या तेजानं वज्राचं केलं, अरे कृष्णा तू काय, तुझा बाप सुद्धा माझ्या शरीराला हात लावू शकत नाही. आव्हान दिलं कृष्ण परमात्म्याला. कृष्ण परमात्मा म्हणे, अरे दुर्योधना, तू आई समोर नग्न जाणार आणि तू आई समोर नग्न गेला ही जर बातमी सगळ्या हस्तिनापूरला कळाली तर तुझी आबरू काय राहील? बरं, शास्त्रानं असं सांगितलंय, तारुण्यामध्ये आलेला मुलगा आई समोर नग्न गेला तर त्याला आईच्या हत्तीचं पातक लागतं, असंही सांगितलंय. आणि दुसरी गोष्ट, जरी तुझं शरीर नग्न होऊन आईसमोर गेला आणि वज्राचं झालं आणि जरी तू राजा झाला, पण तुला आर्यावर्तामध्ये कोणीही मान देणार नाही, कारण हा राजा आपल्या आईसमोर ऐन तारुण्यात नग्न गेला होता. अरे दुर्योधना, काय करतोयस? दुर्योधनानं विश्वास ठेवला, देवा काय करू? अरे तुला मारणार कोण आहे? तुला मारणार भीम मारणार आहे. कारण भीमाने शपथ घेतलेली आहे की दुर्योधनाला मारायची. भीम गदायुद्ध करतो आणि गदायुद्धाचा नियम असा आहे, कमरेखाली वार करायचं नाही. अरे दुर्योधना, तू अगदी पानांचा, झाडांच्या पानांचा लंगोट कर आणि लंगोट बांधून जा, म्हणजे तुझी अब्रू सुद्धा वाचेल आणि तुझं शरीर सुद्धा वज्राचं होईल. दुर्योधनानं आईवरती विश्वास ठेवला, गांधारी मातेसमोर, कृष्णा परमात्म्यावरती विश्वास ठेवला, गांधारी मातेसमोर गेला आणि सांगितलं, आई मी आलोय.
आपला मुलगा आलेला बघितलं, लग्न झाल्यापासून डोळ्यावर बांधलेली पट्टी त्या मातेनं उघडली आणि आपल्या डोळ्यातून दिव्य दृष्टी, दिव्य तेज बाहेर पडलं. सगळं त्या दुर्योधनाच्या शरीरावरती पडलं, सगळं शरीर वज्राचं झालं, पण जेवढा लंगोटानं झाकून ठेवला होता भाग तेवढा मात्र दुर्बल राहिला. मग परिणाम काय झाला? दुर्योधनासी मारिली गदा, घेतला प्राण तो केवळ पंचानन. बरोबर तिथंच भीमानं गदा मारली आणि दुर्योधनाचा प्राण घेतला. मला सांगा, दुर्योधनानं कृष्ण परमात्म्यावर विश्वास ठेवला, पण दुर्योधनाचा हेतू शुद्ध नव्हता, दुर्योधन पापात्मा होता. म्हणून देवानं दुर्योधनानं जरी विश्वास ठेवला तरी त्याचा घात केला. पण संत महाराज असे, पापात्मा असो, पुण्यात्मा असो, कोणीही असो, कोणीही संतांवरती विश्वास ठेवला त्याच्या जीवनाचं कल्याण करणारे संत आहेत. म्हणून संत या जगामध्ये सगळ्यात जास्त नित्यत्व प्राप्त करणारे आहेत. संत हे सगळ्यात जास्त जगामध्ये संपन्न आहेत. या जगामध्ये सर्व सामर्थ्यवंत कोण आहेत तर संत आहेत. आणि सगळ्या जगामध्ये विश्वासार्ह कोण आहेत तर संत आहे. तुकोबारायांना प्रश्न विचारला, महाराज तुम्ही एवढी संपन्नता, सामर्थ्यता, नित्यत्व, विश्वासार्हता प्राप्त केली, ती कशाच्या आधारावर प्राप्त केली? तुमच्याकडे असं कुठलं बळ आहे की ज्यानं तुम्ही हे चार लक्षण प्राप्त केले? तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या कडव्यात सांगतात.